काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात. आम्ही काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आम्ही प्रयत्न करतोय. का करू नये? मग रोज तुम्ही आरोप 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 आरोप. का शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये? मला अभिमान आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतीकडे गेलो, गावाकडे गेलो, लगेच बातम्या चालू.
<laughs> ते तुमच्या नाराजीला जोडून बघितलं जातं लगेच त्याला.
नाराज. मी तिथं गेल्यावर पण तुमचे चॅनलवाले तिकडे असतात, मला सोडत नाही. तिथं गेल्यावर पण माझ्या बैठका होतात, विविध अधिकाऱ्यांना बोलवतो मी, तिथले लोक येतात, विविध समस्यांना न्याय देण्याचं काम तिकडे होतं. आणि शेतकरी शेतीमध्ये जातो, रमतो, गेल्यावर मातीशी माझी नाळ जुळलेली आहे. मग शे गावाला घेत जाणं काय गुन्हा आहे? काही लोक तर घरातून निघत नाहीत आणि घरातून निघाले तर डायरेक्ट परदेशातच जातात. <laughs>